जे आपलं शेत स्वतः आपण मॅपिंगद्वारे बघतोय, ही सेवा म्हणजे खूप चांगली वाटली. माझे नाव पद्माकर लक्ष्मण भोये. जे बी पहिल्यांदा पीक होतं ना, ते किती प्रमाणात खतं वापरायचे त्याची काही माहीत नव्हती. जे बी काही कीटकनाशके होते कुठल्याच कंपनीचे चांगले आहेत हे माहीत नव्हतं. पण ॲपमध्ये माहिती येते का कोणचे टॉप कंपनी आहेत आणि कोणचे खतं तुम्ही घेतले पाहिजे. जवळपास सध्या तरी 30 ते 40% खर्चामध्ये बचत झाली. जेवढे बी दुष्परिणाम झालेले ना, कीड वगैरे, त्याचा फोटो घेतो, व्हॉट्सअपद्वारे कंपनीला टाकतो आणि त्याच्यानंतर लगेच माहिती येते. त्याच्यानंतर जे हे BharatAgri कृषी ॲपमध्ये जे बी काही माहिती आली त्याच्यानंतर 20 ते 30% उत्पादन वाढलं. आम्ही पिकवतो इथं कांदा, स्ट्रॉबेरी आणि आम्हाला केळीची माहिती आली त्याचा काही फायदा नाही ना. आणि हे ॲपमध्ये म्हणजे कसं, जे बी आपण पिकवतो पूर्ण त्याचीच माहिती भेटते. दर दिवस आता ती सवय पडले, सकाळी ते संध्याकाळी 9-10 वेळेस एकदा तरी ॲप उघडला जातो.